सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर तालुक्यातील कोकणगाव, शिवापूर या गावांमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पार पडलंय. शिवापूर येथील पवार वस्ती ते भोसले वस्ती या रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिलाय. तर काशीआई माता मंदिराच्या सभामंडपासाठी 9.5 लाख रुपये दिले गेलेत. हा निधी आमदार अमोल खताळ यांच्या स्थानिक निधीमधून दिला गेलाय. या कामांचा भूमिपूजन सोहळा आज आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालाय. यावेळी ग्रामस्थांनीही आमदार अमोल खताळ यांचं स्वागत करून त्यांचे आभार मानलेत.
शिवापूर लक्ष्मी माता मंदिरसाठी 9.5 लाख रुपये मंजूर केले. निजरणेश्वरसाठी, रोडसाठी त्यांनी 4-5 कामासाठी चांगला निधी, भरघोस निधी दिलेला आहे आम्हाला. आम्ही कमीत कमी लक्ष्मी मातेसाठी 10 वर्षापासून झटत होतो बुवा आम्हाला या मंदिरासाठी. ही लक्ष्मी माता दोन गावची, शिवापूर आणि कोकणगाव, ही लक्ष्मी माता शिवापूर आणि कोकणगावच्या शिवावरती आम्ही 10 वर्षापासून झटत होतो या हिला सभामंडप मिळावा, पण ते काय आम्हाला यश आले नाही. खताळ भाऊ आल्यापासून त्यांना फक्त आम्ही एकदाच गेलो, मागणी केली, साहेब आमची असं असं म्हणणं आहे बुवा, दोन गावची लक्ष्मी मातेसाठी आम्हाला सभामंडप मिळावा. त्यांनी लगेच आम्हाला 9.5 लाख रुपये मंजूर केले. आणखीन रोडसाठी इथं पवार वस्तीसाठी रोड मंजूर केला. इकडे गावापासून सोमा पाटील जोंधळे तो रोड एक डांबरीकरण केलेला आहे त्यांनी. अजून निजरणेश्वर पाशी आता हे झाल्यानंतर निजरणेश्वर पाशी त्यांनी चांगला भरघोस दिलेला आहे, निधी दिलेला आहे.
इथून मागं गावाला निधी मिळत होता का?
नाही, आम्ही 10 वर्षापासून आम्ही या लक्ष्मी मातेसाठी झटत होतो बुवा, आम्हाला सभा मंडप मिळाला. 10 वर्षापासून झटत होतो पण आम्हाला मिळालेला नाही. आम्ही खताळ भाऊसाठी एकदाच गेलो त्यांच्या ऑफिसवर, त्यांना भेटलो, साहेब आमची अशी अशी हे आहे बुवा, आम्हाला सभा मंडप मिळावा. ते म्हणजे ठीक आहे, लगेच आम्ही त्यांना उतारा दिला, लगेच त्यांनी मंजूर केलेला आहे. त्यांचे
जो निधी मिळाला त्याच्यात तुम्ही समाधानी आहे?
हो, त्यांनी आम्हाला भरघोस निधी दिलेला आहे. तरी आम्ही त्यांच्यासाठी आनंदी आणि खुशी, आमचे दुही कोकणगाव आणि शिवापूर त्यांचं अभिनंदन करत आहे.
तालुक्यात अनेक गावांना विकास कामांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर केला असून अनेक कामं मार्गी लागत आहेत. विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासनही आमदार अमोल खताळ यांनी दिलंय. आगामी काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेची निवडणूक येऊ घातली आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा महायुतीवरच विश्वास ठेवायचा आहे आणि विकास कामांची घोडदौड अशीच पुढे सुरू राहणार आहे, असंही आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
आज खरंच आमच्या दृष्टीने सुद्धा ज्यावेळेस आता एक वर्ष नोव्हेंबरमध्ये होत आलंय, मागच्या वर्षी हा टायमिंगमध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती, उमेदवारीचा फॉर्म भरून प्रचाराची सुरुवात आपण केली होती आणि त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी मोठ्या विश्वासाने तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्या माध्यमातूनच जो जो शब्द दिला होता की गेल्या कित्येक वर्षापासून निवडणूक झाल्यानंतर आपण सांगितलं होतं की आम्ही विकासाचं राजकारण करणार आहे आणि या तालुक्याला विकासाच्या राजकारणाच्या माध्यमातून यापूर्वी जे जिरवाजिरवीचं राजकारण झालं तर आपल्याकडे जिरवाजिरवीचं राजकारण न करता विकासाचं राजकारणाचा मंत्र घेऊन आपल्याला पुढे जायचं. त्या उद्देशाने ज्यावेळेस आपल्या या काशाई लक्ष्मी माता मंदिराजवळ स्थानिकांनी मागणी केली सभा मंडपाची, तर आपण त्याला तत्काल मंजुरी देऊन त्यासाठी 9.5 लाख रुपये आपण आपल्या स्थानिक निधीतून, आमदार स्थानिक निधीतून दिले होते. तसेच आपला पवार वस्ती ते भोसले वस्तीचा जो रस्ता आहे त्याच्या मजबूतीकरणासाठी सुद्धा 10 लाख रुपये आपण मंजूर केले आहे. त्यामुळे संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये आमदार होऊन वर्ष अजून व्हायचंय, परंतु या वर्षाच्या आधीच प्रत्येक गावामध्ये आपण काही ना काही कामाच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि आपण त्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झालो. आपल्या केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजनेचा सुद्धा प्रत्येक गावातील नागरिकाला लाभ मिळतोय याची जबाबदारी सुद्धा आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घेतली. त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्ता प्रयत्न करत असतो. आत्ताच येणार पुढील महिन्यामध्ये डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील आणि निवडणुकीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा ज्या पद्धतीने नोव्हेंबरमध्ये सर्व ग्रामस्थ असतील, गावकरी असेल, आपले महायुतीच्या पाठीमागे ठाम उभे राहिले होते आणि मला विश्वास आणि खात्री आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जो उमेदवार आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, सुजयदादा असेल व जी टीम बनलेली आहे, कमिटी बनलेली आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून जो उमेदवार येईल त्याला तुम्ही सगळेजण भरघोस मतांनी निवडून देऊन येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्या गावच्या विकासाला संधी द्याल. कारण आज केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं महायुतीचं सरकार, आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल, तर आज संगमनेरमध्ये सुद्धा आमदार आपला आहे.
त्यामुळं जर उद्या गावचा विकास करायचा, अडचणी येऊन द्यायचा नाही, तर आपल्याला येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं लागणार आहे आणि ही तुमची आमची जबाबदारी राहील. मला खात्री आणि विश्वास आहे की ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे महायुतीच्या पाठीशी उभे राहिलात तसं आत्ताही उभे राहसाल. विकास या पुढील कालावधीमध्ये आता नुसतं दोन रस्ते, एक सभामंडप आणि रस्ता दिला म्हणून आपल्याला थांबायचं नाहीये, आपल्याला या पुढे जाऊन विकास करायचा आहे. त्यामुळं मी पुन्हा आपल्या सर्वांना विनंती करेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाठीशी ठामपणे उभं राहा. आज बरेच जण आले, त्यांनाही सांगेल का विकासामध्ये सामील व्हा. आम्ही राजकारण विरहित काम करतोय, परंतु ज्यावेळेस विकास करायचा त्यावेळेस सगळे आपल्या विचाराचे माणसं असेल तरच आपल्याला विकास करता येतो. त्यामुळे आलेल्या सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आणि आभार मानतो. समस्त कोकणगाव शिवापूर ग्रामस्थांना यापुढं विकासासाठी काही कमी पडणार नाही. निझर्णेश्वरला सुद्धा आता आपण चांगला निधी दिलाय, रस्ता बी दिलाय, तिथं ब्लॉकचं बी केलंय. एक डीपीची 100ची डीपी होती ती सुद्धा तत्काळ मार्गी लागलेली. त्यामुळं आदरणीय विखे पाटील साहेब सुद्धा आपल्याला कुठेही कमी पडून देत नाहीयेत. त्यामुळे आपली जबाबदारी तेवढी वाढलेली आहे. त्यामुळं पुन्हा आज या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करून आभार मानतो.
तर या कार्यक्रमासाठी कोकणगाव शिवापूर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108 176365.